हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर चला, आज आपण बघणार आहोत शिळ्या चपातीचा थोडासा नाश्ता आणि कडू कारल्याची भाजी. तर कडू कारलं हे प्रत्येक जणाला आवडतं आहे असं काही नाही आहे. तर खूप जण ह्याला बघून नाकं मुरडतात, पण कारलं हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि हे सर्वांना माहीत आहे त्याचे फायदे. आणि हे 2-3 पद्धतीनं केलं जातं. ही एकदम साधी, सोपी, लवकरात लवकर होणारी पद्धत आहे. म्हणजे बिना टेन्शन फ्री जर आपल्याला कारलं करायचं असेल तर आपण ह्या पद्धतीनं करू शकतो. पण मी जी पद्धती ही सोप्या पद्धतीनंच केलेलं आहे. पण काय केलेलं आहे, ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. का तर भाकरीसोबत खाण्यासाठी थोडीशी लपतप भाजी लागते, त्यासाठी मी थोडासा अंगापुरता रस्सा ज्या भाजीला म्हणतो ना आपण त्या टाईपची केलेली आहे. तर ती थोडी मला कडवट लागते भाजी. मी दरवेळेस केली ना तर त्या भाजीला माझ्याकडून थोडासा कडवटपणा येतो. पण दुसरी जी पद्धत आहे त्या पद्धतीनं जर केलं तर तो कडवटपणा येत नाही. आणि ती पद्धत मी ऑलरेडी मला वाटते 2-3 वेळेस शेअर केलेली आहे. तर चला, ही एकदम साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. काय केलेलं आहे की एकदम सर्वप्रथम काय केलेलं आहे, थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये कारले व्यवस्थित चिरून आणि धुवून घेतलेले आहेत, ते परतायला टाकलेले आहेत. परतायला टाकल्याबरोबर तेलात टाकले की लगेच हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि ह्याला छान थोडंसं व्यवस्थित परतून घेण्यासाठी टाकलेलं आहे. हे थोडेसे परतेपर्यंत ह्याला थोडा वेळ लागतो परतायला, तोपर्यंत ज्या आपल्या शिळ्या चपात्या आहेत ना त्या चपात्याचा आपण थोडंसं कुरकुरीत सँडविच बनवूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, 2 चपात्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. करत असे प्रत्येक वेळेस तेल लावते, मला तेलच आवडतं ह्याला लावायला. चपातीला चीज वगैरे किंवा जे बटर आहे ना ते मला आवडत नाही आहे. पण चला म्हणलं थोडंसं वेगळ्या पद्धतीने ह्या वेळेस बघूया लावून. मुलांना चीज आणि बटर आवडतं, त्यासाठी म्हटलं चला ह्या पद्धतीनं करूया. तर आज ह्याला लावलेलं आहे मी बटर आणि त्यावरती लावलेला आहे थोडासा टमाटो सॉस. तर ह्याच्यावरती आपण टमाटो सॉस जर नसेल तर एखादी चटणीसुद्धा, जसे की शेजवान चटणी, दुसरी एखादी चटणी तुम्ही घरी बनवली असेल तीसुद्धा ह्याच्यावरती स्प्रेड केली तरीही चालते. तर हे दोन्ही जे मिश्रण आहे, जे की बटर आणि चटणी किंवा सॉस, हे व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे स्प्रेड केल्याच्या नंतर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्याही भाज्या आवडतील त्या भाज्या ह्याच्यावरती आपल्याला घालायच्या आहेत. थोड्याशा परतून किंवा वाफळून टाकल्या तरी चालतात आणि कच्च्या घातल्या तरीही चालतात. तर मी इथं काहीच नाही, थोडंसं टमाटर आणि कांदा जो आहे तो घातलेला आहे. तो कमी जास्तसुद्धा तुमच्या पद्धतीनं तुम्ही घालायचा आहे. मी एकच टमाटर घेतलेला आहे आणि एक छोटासा कांदा जो आहे तो घेतलेला आहे. याला तुम्ही एकदम बारीकसुद्धा कट करू शकता आणि जे गोल कापण्याच्या आकारात म्हणतो ना आपण त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर मी टमाटर जे आहे ते गोल कापलेला आहे आणि कांदा जो आहे तो थोडासा मीडियम आकारामध्ये कापून घेतलेला आहे आणि छान ह्याच्यावरती स्प्रेड केलेला आहे. बस याच्यावरती तुम्हाला चाट मसाला घालायचा असेल तर चाट मसाला घाला, चवीपुरतं नमक घाला, थोडंसं तिखट घाला, लाल तिखट आवडत असेल तर, नसेल तर काही हरकत नाही आहे. मेयोनीज वगैरे जरी आवडत असेल तरी पण लावा, पिझ्झासारखी टेस्ट ह्याला येते. मी काही लावलेलं नाही आहे. प्रतीक्षा म्हणत होती ह्याच्यावरती आपण थोडंसं मेयोनीज टाकूया, पण मीच म्हटलं की नको. तर छान असा स्प्रेड केलेला आहे. आणि काय करायचं आहे, खालती बटर किंवा तेल लावून तापलेल्या तव्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. ही सुद्धा चपाती जी आहे ती मी तुमच्याशी बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे. आणि चीज तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला घालू शकता, नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. तर चला, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलेलं आहे. आणि छान खरपूस होईपर्यंत ह्याला भाजून द्यायची आहे. ऑलरेडी चपाती ज्या आहेत त्या माझ्या थोड्याशाही कच्चटवाणाच्या भाजलेल्या नाही आहेत, एकदम म्हणजे कडक भाजलेल्या आहेत. आणि आता उन्हाळा दिवस असल्यामुळे त्या ऑलरेडी थोड्याशा शिळ्या झाल्या की जास्तच कडक होतात, तर त्यासाठी त्या अगोदरच कडक आहेत आणि भाजल्याच्या नंतर जास्तच कडक होणार आहेत आणि झालेले आहेत. तर तवा तापलेला आहे, वरती मी तेल लावून व्यवस्थित ह्याला भाजण्यासाठी ठेवलेला आहे. आणि नंतर दुसरी जी चपाती आहे ती त्यावरती लावून घेतलेली आहे. तोपर्यंत आपलं इथं कारलं जे आहे ते बऱ्यापैकी परतत आलेलं आहे. तर इकडचे कारले जे आहेत ते खूप हिरवीगार असतात, त्यामुळे कितीही परतले तरी त्याचा कलर जो आहे ना तो हिरवाच दिसतो. तर ही एका साईडनं चपाती जी आहे ती एकदम खरपूस छान एकदम खरपूस प्रमाणामध्ये भाजलेले आहेत. तर हिला आपल्याला व्यवस्थित अशी पलटी करून घ्यायची आहे. उलटण्यावरती वरची चपाती एकदम हे नाही झालेली, त्यासाठी ती त्यातला जो मसाला आहे ना तो निसटू शकतो. तर त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी पलटायची आहे आपल्याला. तर बघा किती छान कडक आणि खरपूस पणा जो आहे तो ह्या चपातीला आलेला आहे.
आणि कारलंसुद्धा इथं बऱ्यापैकी आपलं परतलेलं आहे. तर एकीकडून जी चपाती आहे ती खरपूस झालेली आहे आणि आता दुसरा भागसुद्धा छान असा भाजलेला आहे. हां, दोन्ही साईडनं ज्यावेळेस खरपूस चपाती भाजते ना त्यावेळेस अलगद उलटण्यावरती येते ती. तर बघा ह्याच्यावरती चीज वगैरे जर तुम्हाला आवडत असेल ना तर अजून जास्त छान दिसते, पण मला काही चीज तेवढं प्रत्येकच ह्याच्यामध्ये आवडत नाही आहे. तर बघा किती खरपूस कडकपणा हिला आलेला आहे. तर ह्याचे छान असे चार भाग जे आहेत पिझ्झा टाईप ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही एक एक करून सुद्धा भाजू शकता. एक चपाती जर दुमडून भाजली ना तर त्याला अशी कट करायची वगैरे पण गरज नाही. जसं आपण वडापाव खातो त्या पद्धतीने घेतली आणि खाल्ली तरीही चालते, पण आपल्याला सर्वांना मिळून खायची असेल तर ह्या पद्धतीनं ह्याचे चार भाग केले तरीही चालतात. तर बघा मस्त झालेले आहे त्याचे चार भाग. एकदम असं वाटत आहे की तुम्हाला बघून वाटेल की काय चपाती करपल्यासारखी दिसते, पण नाही, खूप कडक झालेली आहे आणि छान खरपूस पण झालेली आहे. तर सर्वांनी आवडीने खाल्लेली आहे ही. आणि ते कारलं जे आहे ते आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तुम्हाला तेला मिठाचं कारलं जर हवं असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता. आणि ह्याला फक्त तेलामध्ये परतल्यामुळे एकदम म्हणजे त्याला असं वाटत आहे की कुठे करपलं आहे की काय, पण करपलेलं नाही, छान फोडी ह्या भाजलेल्या आहेत. तर पावशेर कारलं म्हणजे काय, एक दोन दोन तीनच कारले येतात आणि भाकरीसोबत थोडीशी भाजी पुरवणीची पाहिजे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाच्या डाळीची टेस्ट कुठल्याही भाजीमध्ये एकदम छान लागते, मस्त येते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर ज्यावेळेस आपण भिजून वगैरे डाळ टाकतो ना त्यावेळेस भाजी खराब होण्याची शक्यता असते आणि तसंही कारलं 2 दिवस जरी ठेवलं तरीही खराब होत नाही आहे. तर चला इथं काय झालेलं आहे, डाळ ज्यावेळेस आपण अशी तेलात परततो ना त्यावेळेस काय होतं, ती कडक लागत नाही आणि दाताखाली आपल्या करकर अशी वाजतसुद्धा नाही आहे. मस्त म्हणजे मऊ होऊन जाते, भाजीत डाळ आहे हे जाणवतसुद्धा नाही आहे. तर डाळ टाकली की लगेच मी टाकलेला आहे थोडासा मसाला आणि मीठ तर अगोदरच टाकलेलं आहे, त्यासाठी वरून पुन्हा थोडंसं टाकलेलं आहे किंचितसं आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे तो घालून घेतलेला आहे. बस ह्याला काय करायचं आहे आपल्याला, गॅस फुल असल्यामुळे मी काय केलेलं आहे, पाणी घेईपर्यंत असं वाटत आहे की मसाला जळाला आहे की काय, पण नाही, गॅस फुल होता त्यासाठी असं म्हणजे भाजी जी आहे हलवतानाच कोरडी झाली होती. तर हे बघा, पाणी आपल्याला थोडीशी रस्सा भाजी करायची होती, त्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे बघा, थोडीशी भाजी शिजलेली आहे, अजून थोडी शिजून द्यायची आहे आपल्याला. तर हे पाणी ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेस कारले जे आहेत ते पाणी त्यामध्ये उतरतं, त्यामुळे याला थोडासा कडवटपणा येतो. तर हे बघा, छान तेल पण सुटलेलं आहे, स्टेक्चरही छान आलेलं आहे आणि भाजी आपली व्यवस्थित अशी झालेली आहे. पण ज्यावेळेस तुम्ही पूर्ण तेलामध्ये फ्राय करताना मसाल्यासकट त्यावेळेस भाजी कडवट लागत नाही आहे. तर हे बघा, हा आहे कालचा पापड जो की मी पापड केलेले आहेत. आज तुम्हाला मी तेलामध्ये फ्राय करून दाखवल असं म्हटलं होतं, पण एकच पापड कुठं फ्राय करू, 2-3 केले असे तरीही चाललं असतं. पण चला म्हटलं भाजून बघूया कसा दिसतोय, कलर कसा येतोय, टेस्ट कशी लागते. तर छान झालेले आहेत पापड आपले, एकदम मस्त झालेले आहेत. पण काय झालेलं आहे, ऊन पाहिजे तसं नाही आहे आणि मी उन्हामध्ये ठेवलेले नाहीत, घरात फॅनच्याच हवेमध्ये वाळून घेतलेले आहेत, त्यासाठी कडक झालेले नाहीत अजून. तर उद्याच्या दिवसाला ठेवणार आहे. तर बघा, खूप छान आणि पांढरा शुभ्र पापड आपला झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.